साहेब, तुमच्या प्रयत्नानं गोकुळमध्ये Mahayuti ची सत्ता आली, तर आता गोकुळमध्ये नेमकी सत्ता कोणाची आहे? कारण बाकीचे लोक सुद्धा जाऊन गोकुळच्या वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देतात, तिथल्या कारभाराशी चर्चा करतात, अधिकाऱ्यांशी बोलतात, संचालकांशी बोलतात.
गोकुळमध्ये Mahayuti ची सत्ता आली यामध्ये माझा कुठलाही प्रयत्न नाही आहे. मी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हतो. जे झालं, मी माझी भावना व्यक्त केली होती की Mahayuti चा अध्यक्ष व्हावा आणि सुदैवानं ते घडलेलं आहे. आता सध्या प्रत्येक आघाडीचे लोक आपापल्या पदाधिकारी आणि प्रमुख लोकांना संस्थांना भेटी द्यायला सांगतायत, तेही देतील, आमचेही लोक भेटणार आहेत. त्यामुळं एक निवडणुकीची एक प्रक्रिया आहे, पुढच्या वर्षी निवडणुका होणार आहेत, त्याची तयारी सुरू झालेली आहे.
नाही, भेटी देणं हा भाग वेगळा, प्रत्यक्ष गोकुळच्या प्रकल्पा ठिकाणी जाणं, अधिकाऱ्यांशी बोलणं, संचालकांशी बोलणं, तिथं सूचना करणं असंही सुरू आहे. तुम्ही म्हणता की एकीकडे भाजपची सत्ता तिथं आलेली आहे, Mahayuti ची सत्ता आलेली आहे, परंतु विरोधी पक्षाचे नेते पण तिथं तुमच्या दृष्टीने जाऊन भेटी देतातच ना तिकडे.
नाही, सध्या पूर्वीची जी त्यांची आघाडी होती त्यात त्यांचे संचालक आहेत, त्यामुळं त्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. ते करतील, आमचेही लोक करतील.
तर अरुण डोंगळे जे म्हणत होते,
सर, तुम्ही प्रत्यक्ष नव्हता असं म्हणता, म्हणजे अप्रत्यक्ष होता असं आहे?
नाही नाही, मी कसंच नव्हतो.
हो साहेब, अरुण डोंगळे ज्या पद्धतीने म्हणत होते की मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांचा आग्रह आहे की अध्यक्ष हा Mahayuti चाच असावा. आता जे अध्यक्ष झालेले आहेत हे Mahayuti चे आहेत की नाही?
100% Mahayuti चे अध्यक्ष आहेत.
मुश्रीफ साहेब कुठं आहेत?
पण भेटी का मात्र विरोधक घेतायत.
नाही, मुश्रीफ साहेब नाही.
हां.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.